दुसऱ्या कावळ्याला <laughs> कच काय किक मारली. मित्रांनो, मी आहे आता शेतात आलो होतो भिजवायला. इथं आल्यापासून मी बघतोय कवळे लय कवळ्या लय फिरत्यात इथं आसपास. तर म्हणलं चला त्यांना खायला टाकलंय जरा भेळ, आणि ती येतात का रेकॉर्डिंग होते का बघू आपण. हे कॅमेरा लावूया. मित्रांनो, आपण बघणार आहे कावळे कॅमेराला घाबरतात का, की आपापसात कसे वागतात, फायटिंग करतात का माणसासारखे. तर चला बघूया कावळ्यात पण डॉन असतो का, नक्कीच बघूया. हा बघूया मित्रांनो, आता मी लांब जातो. मित्रांनो, मी इथं भेळ खात होतो, हे कावळ्यांच्या अगोदरच लक्षात आलं होतं, ते लिंबा येऊन बसलेलं, त्यामुळं मी भेळ टाकून तिथंच निघून गेलो दार द्यायला. तर एक कावळा आला बघा आता एक मिनटानंतर, एक मिनटानंतरचं हे फुटेज आहे बघा. आला आधी आसपास बघतोय. पण मित्र ज्या मित्रांनो ज्यावेळेस हा कावळा आला ना, वरती एक झाडावर कावळा होता आणि तो ओरडत होता. काय ओरडत होता काय माहिती, ह्यांना काय खुणवा खुणी चालत होती. हो का, ह्यांनी बाजूला ओढलं जरा, कॅमेरा चालूच होता ना, कॅमेराची लाईट दिसत होती. त्यामुळे आता दोन मिनटानंतर काय होतं मित्रांनो, कॅमेराची लाईट बंद होती, त्यावेळेस बघूया घाबरतात का, अजून जास्त कवळे येणार बघा. लाईट बंद झाली ना मग हे एकमेकांना बोलावतात, आवाज देऊ देऊ. आणि तर केलं चालू. हो का, आला दुसरा, ये भाऊ ये. <laughs> आले. उलटं करायचं बघतोय, हे बेळीचं ते कागद आहे ना ते उलटं करायचं बघतोय, पण त्याला करता येणार. आले आले. आता तीन मिनटानंतर मित्रांनो थोडं पुढं घेतलं मी. हो आला, हे वल्ला झालेला आहे ना तो डॉन दिसतोय, त्याची वागणूक बघा फक्त कशी काय. आता बघा आला आला, हे कॅमेरा समोरचा जवळच खातोय हे गडी, घाबरत नाही काय नाही. हे एकमेकांकडे बघतात, वरनं एक कावळा वरडतोय, त्याचा आवाज येतोय काय माहिती. बघा आता चला, हा जवळ आला सगळ्यात, हा घाबरत नाही कॅमेऱ्याला. आता लाईट बंद झाली कॅमेऱ्याची. तो ह्याने बघितलं कॅमेऱ्याकडे बघितलं का, ते लक्षात आलं लाईट बंद झाली. नाही घाबरत ती, आता खायला लागली निवांतमध्ये. आणि किती गँग गोळा झाली बघा त्यांची, ती एकमेकांना बोलवून घेतात, म्हणजे काव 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 ओरडून. ही जवळचे जे कॅ कॅमेरा जवळ आहे ना ते खायला घाबरतात, पण अजून पण एक पण आलं नाही का कॅमेरा जवळ.
मित्रांनो, हे दोघं आले, काय विचार करतात काय माहिती, खावा का नाही काय माहिती, काय विचार करतात.
या कावळ्याने बघा आता लात किक मारतो दुसऱ्या कावळ्याला. <laughs> कच काय किक मारली, हे घाबरत नाही, हा डेंजर दिसतो डॉन.
मित्रांनो, आपल्यात कसं माणसांच्यात चेष्टा चालते तशी यांच्यात पण चेष्टा चालते बघा. याने कशी किक मारली, मला लय हसायला आलं ती बघून.
बघा हे भिजलेला कवळा जरा डेंजर आहे, <laughs> चावतोय त्याला.
मोबाईलवरून मेसेजचा आवाज आला की बघा घाबरले जरा, परत बॅक टू ट्रॅक खायला लागले.
मी आलो मित्रांनो आता इकडून चालत. मित्रांनो बघितलं का, आले होते ना कावळे खायला. पण मित्रांनो कावळा हा प्राणी फार चतुर आहे. आता पहिल्यांदा काय झालं, चार कावळे आले, त्यातले तीनच खाली उतरले, एक वरती व- राखण करत होता नक्की येतंय का नाही कोण माणूस पकडायला.